जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची कमी होत चाललेली संख्या लक्षात घेऊन जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थी व त्यांच्या परिवारांना प्रोत्साहन देण्यासाठी बुलडाणा तालुक्यातील धामणगाव ग्रामपंचायतने जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या परिवारांना नळपट्टी, घरपट्टी अशा प्रकारे ग्रामपंचायत अंतर्गत सर्व प्रकारचे संपूर्ण कर माफ करण्याचे ऐतिहासिक निर्णय घेतले आहे. धामणगाव ग्रामपंचायतने घेतलेल्या या निर्णयाचे सर्वसामान्य नागरिकांकडून स्वागत केले जात आहे.
माननीय सरपंच दुर्गाबाई मोतीराम सुरडकर, उपसरपंच भीमरावजी रामजी पायगन, पोलीस पाटील सविताई पवार, आमचे सदस्य प्रदीप टाकसाळ, दुसरे दिनेशजी भुते साहेब, त्याच्यानंतर आमचे गोपालजी देवकर, शाळा समितीचे अध्यक्ष देवेंद्रजी पायगन यांच्या सर्वांच्या सहमतीने, गावकऱ्यांच्या सहमतीने, सदस्याच्या सहमतीने आम्ही असा ठराव घेतलेला आहे की याच्यानंतर जिल्हा परिषद शाळेमध्ये कोणीही जर विद्यार्थी असेल किंवा त्याला प्रवेशित करायचं असेल किंवा प्रवेश घेण्याचा असेल तर त्यावेळेस धामणगावची ग्रामपंचायत त्यांची कुठलीही घरपट्टी किंवा नळपट्टी किंवा कोणत्याही शाळेसाठी दा- लागणारा दाखला यासाठी एकही रुपया घेणार नाही. आणि मी सर्वांना सहकार्य करतो किंवा सहकार्य सर्वांना आव्हानही करतो की प्रत्येक ग्रामपंचायतीने हा निर्णय घ्यावा, कारण जी शिक्षण व्यवस्था आहे ती व्यवस्था टिकली पाहिजे, शाळेंना परत पुनर्जीवन आलं पाहिजे. ज्या जुन्या शाळा आहेत त्याच्यामध्ये आज अधिकारी घडतात त्या शाळेची दुर्दशा झाली नाही पाहिजे. त्यामुळं ग्रामपंचायत ठराव घेत आहे की आजपासनं कोणताही दाखला असेल किंवा पालक वर्गांचा असेल तर घरपट्टी नळपट्टी पूर्णतः माफ करण्यात येईल. हा ऐतिहासिक निर्णय सरपंच दुर्गाबाई मोतीराम सुरडकर, उपसरपंच भीमरावजी पायगन आणि इतर सदस्यांनी घेतलेला आहे, त्याबद्दलही मी त्यांचा आभार मानतो. आणि
माझं नाव सविता राजेंद्र पवार, मी धामणगाव येथील पोलीस पाटील आहे. आमचा जो ग्रामपंचायतचा ठराव खूप ऐतिहासिक झालेला आहे, कारण की जे सर्वसामान्य विद्यार्थी आहे हे यांना प्रायव्हेट शाळेमध्ये खूप मोठ्या पेमेंट देऊन शाळेत जावं लागतं, परंतु या शाळेमध्ये जे केंद्रीय प्राथमिक शाळा आहे या शाळेमध्ये जो कोणी गावातला विद्यार्थी प्रवेश घेईल त्या विद्यार्थ्यांना जे घरपट्टी नळपट्टी त्यांच्या पालकांना माफ केल्या जाईल आणि त्यांचे विद्यार्थ्यांचे जे रहिवासी इतर डॉक्युमेंट असतात तेही मोफत दिल्या जाईल. आणि हा जो ऐतिहासिक निर्णय त्यांनी गावासाठी घेतलेला आहे हा खरोखर वाखाणण्याजोगा आहे. त्यासाठी मी सर्व गावातर्फे त्यांचं सौ दुर्गाताई सरपंच आहेत त्यांचं मी मनपूर्ण आभार मानते.
समिती अध्यक्ष देवेंद्र शालिग्राम पायगन, आमच्या काकू सौ दुर्गाबाई सुरडकर यांनी जे निर्णय घेतलेला ऐतिहासिक, आमच्या शाळेची पटसंख्या ही दिवसेंदिवस कमी होत चालली होती. सरपंचांनी जो निर्णय घेतला त्याच्यामुळे आमच्या विद्यार्थ्यांच्या संख्येत वाढ होईल. हा ऐतिहासिक निर्णयाचं आम्ही स्वतः शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष नात्यानं सरपंच आणि उपसरपंच, सदस्य मंडळी, आमचे बंद मुलगा समजा प्रदीपजी टाकसाळ होते सर, गोपाल पाटील, आमचे काका भीमरावजी पायगन उपसरपंच यांचं मनापासून स्वागत करतो आणि या ऐतिहासिक निर्णयाचं मनापासून स्वागत करतो.
नाटेकर, सहाय्यक अध्यापक, जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा धामणगाव.
आज या ठिकाणी ग्रामपंचायतने एक धाडसी आणि अतिशय ऐतिहासिक जो निर्णय घेतलेला आहे, या शाळेमध्ये शिकत असलेल्या सर्व पहिली ते आठवीपर्यंत जे विद्यार्थ्यांचे पालक असतील त्यांची घरपट्टी आणि नळप नळ नळपट्टी पूर्णपणे माफ करण्याचा जो निर्णय घेतला, त्याबद्दल ग्रामपंचायतचे सन्माननीय सरपंच आदरणीय दुर्गाताई सुरडकर तसेच संपूर्ण ग्रामपंचायत.